पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचे नावे आमेन.
आमेन.
देवदूताचा मरियेला संदेश. प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला.
आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भवती झाली.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाची आई, आम्हा पाप्यांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
पहा, मी प्रभूची दासी आहे.
तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाची आई, आम्हा पाप्यांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
आणि देव शब्द मनुष्य झाला.
आणि आम्हामध्ये राहिला.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाची आई, आम्हा पाप्यांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून
हे पवित्र देवमाते, आम्हासाठी विनंती कर.
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या पुत्राच्या देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला. त्याच्या दुःखसहनाच्या व क्रुसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन.
पहा त्याची नवले, सैतान पळतो त्याचे नावे. तसे मरण ज्ञान विघ्ने, कोडी व्याधी होतात बरे. वाऱ्यास दर्यास फरमावितो, आंधळ्यास पांगळ्यास मुक्यास पावतो. काही हरवल्या शोधून आणतो, सर्वांना तो मदत देतो, सर्वांना तो मदत देतो.
प्रस्तावना. प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराचा महान भक्त चमत्कार करता संत अंतोनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत. प्रभू ख्रिस्त म्हणाला होता, जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे. आज आपण संत अंतोनी तर्फे प्रभू चरणी एकत्र जमलो आहोत. ह्या भक्तीद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून ह्या भक्तीपूर्वी आपली मने अंतःकरणे तपासून पाहूया, कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतःकरणाने व्हावयास हवी. दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनीतर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया. आता आपण क्षणभर शांत राहून आपल्या पापांची आठवण करूया. सर्वजण सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधू भगिनींजवळ मी कबूल करते की कल्पनांनी, शब्दांनी, कृत्यांनी व हयगईने मी फार पापे केली आहेत. हा माझा अपराध, माझा अपराध, हा माझा फार मोठा अपराध. म्हणून नित्यकुमारी पवित्र मरिया, सर्व देवदूत व सर्व संत ह्यांना व तुम्हा बंधू भगिनींना मी विनंती करते की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. हे प्रभू परमेश्वरा, आम्ही पश्चातापी अंतःकरणाने तुझ्याकडे पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे. तू दयाळू आहेस. उधळ्या पुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस. ह्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. आभार. हे प्रभू परमेश्वरा, संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या. आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व आमच्या मागण्या पूर्ण केल्यास, त्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. विनंत्या. हे धन्य संत अंतोनी, वक्तृत्व, विद्वत्ता व परमेश्वरावरील अढळ श्रद्धा ह्याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचं कार्य केलंस. आपल्या कुवतीप्रमाणे आम्ही सुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो. हे संत अंतोनी, आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनीतीने शांतिप्रीतीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर.
हे धन्य संत अंतोनी, ह्या नोवेनात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफल व्हावेत म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो. आज हे या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत, लग्नाचे वाढदिवस आहेत, त्यांना चांगलं आरोग्य व उदंड आयुष्य लाभावं, त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद यावा म्हणून आपण संत अंतोनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया. हे संत अंतोनी, आजच्या तरुण तरुणींनी तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मळ्यात काम करण्यास तरुणांना प्रभूची हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुझकडे करतो. जे शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत, जे हॉस्पिटलमध्ये आहेत, ज्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत व होणार आहेत, तसेच ज्यांचे शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येण्यास त्यांना प्रभूचं सहाय्य लाभावं म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो. निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे. निसर्गाचे नुकसान न होता पर्यावरणाचे महत्त्व प्रत्येकाला कळावं, तशी प्रेरणा आपणास लाभावी म्हणून ह्या नोवेनात संत अंतोनीच्या मध्यस्थीने देवाजवळ प्रार्थना करूया. जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात. जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेलेले आहेत त्यांची व्यसन मुक्तता व्हावी. जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा. ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा. जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचे प्रवास सुखकर व्हावेत म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो. ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तुझकडे करतो. करीतो मी याचना ऐकावी प्रार्थना. हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसेच तूही आमच्या अपराधांची क्षमा कर. आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे आई, आम्हा पाप्यांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
बाप, पुत्र व पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्वदा. आमेन.
नोवेनाचा दुसरा मंगळवार. थोर संत अंतोनी, जे तुझ्याकडे मदतीसाठी धावा करतात त्यांच्या मित्रा, दुसऱ्या वेळेस तुझ्याकडे आम्ही मदतीची याचना करीत आहोत. तुझ्या ख्रिस्तमय जीवनात तू जे प्रेम आणि उदारभाव परमेश्वराची सेवा करताना दाखवलेस, त्याच भावनेने तू आमच्याकडे पहा. तुझ्या परमेश्वराविषयीच्या उत्कट आस्थेने तुला तुझ्या मातापित्यांचा, घराचा आणि जीवनातील सर्व सुखवस्तूंचा त्याग करून संत ऑगस्टीनच्या संघात प्रवेश करण्यास प्रोत्साहित केले. तुझे मित्र आणि नातेवाईक यांचा त्याग ज्यावेळी तू करशील त्याच वेळी तुला परमेश्वरी मनशांती मिळेल याची जाणीव तुला झाली. त्यावेळी तू स्वतःला परमेश्वराचरणी प्रार्थना आणि भक्तीसाठी वाहून the less. हे थोर संता, तुझ्या आयुष्यात तू जी सत्कृत्ये केलीस त्यांनी प्रेरित होऊन ख्रिस्ताच्या अधिकाधिक जवळ जाण्यासाठी आम्ही तुझ्या मदतीची याचना करीत आहोत. जरी आम्हाला अशक्य वाटत असेल तरी आम्ही परमेश्वराच्या आज्ञा पाळाव्यात आणि त्याच्या पवित्र हृदयाशी संपूर्ण शरण जावे यासाठी तू आम्हास आशीर्वादित कर. आमेन.
संत अंतोनीच्या नोवेनाची प्रार्थना. धन्य संत अंतोनी, अजाणतेच्या कमलपुष्पा, ख्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा. धन्य संत अंतोनी, देवाच्या व शेजाऱ्याच्या प्रीतीने भरलेल्या, आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाणणी करतो. आमच्या पवित्र पित्याच्या महान सोबत्या, आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत. तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित तुझा धावा करतात त्यांस सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो. तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो. याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस. प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करतो. पहा, हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत. आमचे धडधडते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहेत. तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव. मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे. भाविकांनी येथे आपल्या सर्व गरजा व विनंत्या आठवाव्यात.
हे संत अंतोनी, देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती, मदत आणि सांत्वन दे. जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या निस्सीम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्या पुढे करून कृपा मिळव, अशी आम्ही तुझी आराधना करतो. सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य संत अंतोनी, अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी, हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी, तसेच हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता म्हणून देवाने तुझी निवड केली. ह्या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे. आपला प्रेमळ तारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही. देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो, तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत. तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केले. तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते, म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्वांस सहाय्य करतो. आता तर तू त्याचा जवळचा मित्र झाला आहेस. परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस. तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय? आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोबत्या, तू आमचाही सोबती हो. खरोखर आम्ही अभागी पापी मानव आहोत, तरी सुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला. आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचा सुद्धा पिता आहे. त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संत अंतोनी, आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत, म्हणून आम्हावर दया कर. ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्ही सुद्धा प्रेम करतो. आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग. सद्गुणांचे आणि धर्माचे आम्ही मनोभावे महत्व वाढवावे व देवाच्या आज्ञा पाळाव्या यासाठी त्याची आराधना कर. असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल. धन्य संत अंतोनी, येशूच्या भक्तिमान सोबत्या, आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो. तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर. आमेन.
आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे. जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसेच तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्यांकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्व काळ. आमेन.
संत अंतोनीची विनंतीमाला. हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता, आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता, आम्हावर दया कर.
हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ईश्वरा, आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता, आमचे ऐक.
हे ख्रिस्ता, आमचे ऐक.
हे ख्रिस्ता, आमचे ऐकून घे.
हे ख्रिस्ता, आमचे ऐकून घे.
हे देवा स्वर्गातील बापा, हे देवपुत्रा जगत तारका, हे देवा पवित्र आत्म्या, हे पवित्र त्रैक्या एकच देवा, पवित्र मरिया, आम्हाला पापापासून मुक्त कर.
आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो मरिया मातेचा भक्त आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असिसीचा अनुयायी आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो चर्चचा प्रेषित आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो आज्ञेचा पालक आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो प्रायश्चित्त करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी ज्याच्या हातात येशू आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो चर्चचा प्रकाश आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो सेवेची गुलाब आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो दुष्टांचा नाशक आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो क्षमेचा पूल आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो अद्भुत शक्तींचा साठा आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो मुक्यांना वाचा देतो, संत अंतोनी जो बहिऱ्यांना ऐकण्याची शक्ती देतो,
आम्हाला मदत कर. आम्हाला मदत कर.
संत अंतोनी जो आंधळ्यांना दृष्टी देतो, संत अंतोनी जो अपंगांना बळ देतो, संत अंतोनी जो अशुद्ध आत्म्यांचा नाशक आहे, संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता आहे, संत अंतोनी जो वारा वादळ शांत करतो, संत अंतोनी जर सर्व वाईटांपासून, संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून, संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रूंपासून, संत अंतोनी मन अशांत करणाऱ्या प्रत्येक घटनेपासून, संत अंतोनी आमच्या संपूर्ण जीवनात जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा, जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा,
आम्हाला मदत कर. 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 आमचे रक्षण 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 कर. आम्हाला माफ कर हे प्रभू. आमचे ऐकून घे हे प्रभू.
जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा.
आम्हावर दया कर हे प्रभू.
संतांतो आश्रयदात्या गरजा तू पाव आमच्या, आम्हाला टाकू नको आता आणि सर्व काळ. संत अंतोन राख आम्हाला स्वर्गात ने सर्वांना. संत अंतोन राख आम्हाला स्वर्गात ने सर्वांना.